प्रभागामधनं आम्ही दोघंही आणि अध्यक्ष योगा योगायोगानं आता हा पूर्वनियोजित नव्हता, परंतु ते योगायोगानं आले आणि त्यांचं माझ्या मते शहरात प्रचाराचा पहिलाच दिवस. दुसरं एक आम्हाला चांगलं लक्षण आहे की आज आदरणीय अश्विनीताई, आदरणीय बैलमारेजी आणि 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 आमचे दिनेशजी, ज्यांच्या कार्यालयात आपण आता उभे आहोत, हे कार्यालय या कामासाठी आता उपयोगी पडणार आहे. की जे मुहूर्त अतिशय चांगला शुभ झालेला आहे आणि त्याप्रमाणे आता आम्ही दोघंही आजपासनंच इथे कामाला लागलेलो आहोत. चौदा नंबरमधनं आम्ही दोघं आणि नगराध्यक्षाचे आदरणीय सुनील पाटील हे तीन उमेदवार आहेत. तिन्ही उमेदवार प्रत्येकजण आणि हे सगळे जमलेले आमचे कार्यकर्ते, अधिक जबाबदार आमचे दोन्ही नेते मोठे इथं आहेत, संतोषराव आहेत बैलमारे, अश्विनीताई आहेत. तर आपण सर्वांनी अगदी पूर्ण ताकदीनं येणाऱ्या तीन तारखेच्या रिझल्टमध्ये आपला रिझल्ट आपण दाखवून देणार आहोत. याच्यापेक्षा मी जास्त काय बोलत नाही. एक मी मी तर असं म्हणेल की संपूर्ण शहराच्या प्रभागापेक्षा हा जो प्रभाग आहे चौदा, हा एक नंबरला असेल, इतकंच मी सांगतो निकालामध्ये. धन्यवाद.